नमस्कार मंडळी, आज आपण रसरशीत असे ओठावर ठेवताच विरघळणारे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे गुलाबजामुन बनवलेले आहेत. तर अर्धा किलोपासून आपण 80 ते 90 गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत आपले. तर हे बघा, मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छोटीशी गोळी करून मी बघितलं तेल गरम झालेलं आहे की नाही, तर व्यवस्थित असं गरम झालेलं आहे तेल. तेल गरम झालं की आपल्याला काय करायचं ना, गॅस कमी आचेवर करून ठेवायचं आणि नंतर आपल्याला एक एक गुलाबजाम करून त्यात सोडायचं आहे. आणि हे बघा, असे गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला हे गुलाबजाम कमी आचेवरच तळून घ्यायचे आणि दुसऱ्या ताटामध्ये काढून ठेवायचे आपल्याला. आणि पीठ जेव्हा भिजवतोय ना आपण, तेव्हा काय करायचं, आपण जसं चपातीचं पीठ भिजवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं. एकदम घट्ट नाही ठेवायचं, जेणेकरून काय होतं ना, जे आपले गुलाबजामुन आहे ते गुलाबजामुन तेलात सोडताच फाटतात. त्यामुळं काय करायचं ना, आपण जसं चपातीसाठी आटा भिजवतो ना एकदम सॉफ्ट असा, आणि तुम्हाला दुधाने भिजायचं असेल तर दुधाने भिजू शकता किंवा तुम्ही पाण्यानेही भिजू शकता. मी हे गुलाबजाम आहे आटा जो आहे तो पाण्यानेच भिजवून घेतलेला आहे. तर खूप छान असे गुलाबजामुन आपले रेडी झालेले आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक कट करून पण दाखवलं तर एकदम असा कापसासारखा लुसलुशीत असा गुलाबजामुन आपला झालेला आहे. तर इकडं आपण पाकाची तयारी करतोय. तर आपण लगभग इथे ग्लासाचं प्रमाण घेऊन आपण 6 ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे इथं. हे बघा, तर तुम्ही आपले तिकडं गुलाबजामुन तळणं सुरू आहे. तर इकडं म्हटलं पाकाचीही तयारी करून ठेवा, जेणेकरून काय होतं इकडं पाकही होतो आपला, जेणेकरून आपला वेळही जास्त वाया जात नाही. तर मी ग्लासाचं प्रमाण घेऊन 6 ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्याच ग्लासाने आपल्याला काय करायचं ना, 6 ग्लास आपल्याला साखर टाकायची त्यामध्ये. तर हे बघा, मी त्याच ग्लासाचं माप घेऊन मी 6 ग्लास साखर टाकते याच्यामध्ये. आणि आपल्याला काय करायचं ना, उकळी आल्यानंतर आपल्याला हा जो पाक आहे आपल्याला 3 ते 4 मिनटं तसाच हाय फ्लेमवर आपल्याला त्याला उकळून द्यायचं. आणि हा बघा, आपला जो पाक आहे तो रेडी झालेला आहे. एकदम असं हाताला चिकट चिकट झालं की समजायचं आपला पाक हा रेडी झालेला आहे. जास्त असं नाही का चाचणी येऊ द्यायची नाही या पाकाला, जेणेकरून काय होतं आपली जी गुलाबजाम आहे ती जास्त फुगत नाही. आणि गरम गरमच पाकात आपल्याला गुलाबजाम सगळे सोडून द्यायचेत आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. वेलची पूड घालायची त्यामध्ये व्यवस्थित आणि त्याला काय करायचे ना, झाकण ठेवून 1 तासासाठी आपल्याला बंद करून ठेवायचं. अर्ध्या ते एकच तासात आपले जे गुलाबजामुन आहे ते टम्म फुगणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, अर्धा ते पाऊण तासच झाला होता आणि आपले गुलाबजामुन हे एकदम असे रेडी झालेले आहे खाण्यासाठी.
बघा, बघून तुम्हाला कळालं असेल की गुलाबजाम किती रसरशीत झालेले आहेत आपले. हे बघा, टम्म फुगले, आतून बाहेरून पूर्ण त्यांनी रस पिलेला आहे. तर तुम्हाला मी एक कट करून दाखवते आहे की आपले गुलाबजामुन कसे झालेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने गुलाबजामुन. तुम्ही कधीही न केले असले तरी तुमचे हे गुलाबजाम एकदम असे परफेक्ट बनून रेडी होणार आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवला आहे. तर त्याचा जो पाक आहे अर्ध्या ते पाऊण तासामध्येच एकदम आतपर्यंत पोहोचलेला आहे. हे बघा, आणि खायलाही एकदम असं स्वादिष्ट, ओठावर ठेवताच विरघळतो. जास्त नाही का असं आतून पीठ वगैरे असं काहीच नाही आहे, जास्त वेळही लागत नाही आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.